आपण हे कन्हैय्या ॲग्रोचे संपूर्ण पूर्ण प्रॉडक्ट आपल्या दुकानामध्ये किंवा गोठ्यामध्ये ठेवावे. त्याच्यामुळं काय होणार आहे की आपल्या दूध उत्पादनामध्ये बी वाढ होणार आहे आणि खर्चामध्ये बचत होणार आहे. नमस्कार, माझं नाव बाप्पू दादासाहेब माळवदकर, मुक्काम पोस्ट खोर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9658812121. मी या धंद्यामध्ये 2021पासून हा धंदा चालू केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये इतर कंपन्यांचं खाद्य आपण ठेवत होतो, पण पाहिजे असा प्रतिसाद गिरायकांचा मिळत नव्हता. परंतु 2022पासून जेव्हा कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य ठेवायला सुरुवात केली तेव्हापासून धंद्यामध्ये खूप वाढ झाली आणि इतर गवळी वगैरे शेतकरी सर्वजण फक्त कन्हैय्या ॲग्रोचेच पशुखाद्य घेऊन जात आहेत. त्या कन्हैय्या ॲग्रोमध्ये kanhaiyya gold, Kanhaiya diamond, गोरस, गोवत्स बुस्ट, जननी इत्यादी प्रॉडक्ट आपण सध्या विकत आहे. पाठीमागच्या तुलनेमध्ये आता सध्या 80 ते 85% वाढ हे कन्हैयाचं खाद्यामध्ये झालेली आहे आणि ते इतर खाद्यापेक्षा जादा विकलं जातं. दूध उत्पादकांचे असं म्हणणं आहे की कन्हैय्या या गोल्डमुळे दुधामध्ये तर वाढ झालीच, परंतु SNF आणि फॅट याच्यामध्येही वाढ झाली. दुसरं असं की गायींची तब्येत वगैरे सुधारण्यात मदत झालेली आहे. गायीचा गाभण राहण्याची क्षमता वाढलेली आहे. बाखड काळ कमी झालेला आहे. मी इतर दूध उत्पादक व पशुखाद्य विक्रेत्यांना सांगू इच्छितो की आपण हे कन्हैय्या ॲग्रोचे संपूर्ण पूर्ण प्रॉडक्ट आपल्या दुकानामध्ये किंवा गोठ्यामध्ये ठेवावे. त्याच्यामुळं काय होणार आहे की आपल्या दूध उत्पादनामध्ये बी वाढ होणार आहे आणि खर्चामध्ये बचत होणार आहे आणि ह्याचा परिणाम गवळ्या शेतकऱ्यांसाठी त्यांचा फायदा झाल्यामुळे आपलाही थोडासा फायदा होणार आहे, ते ज्यादा उत्पादन घेणार आहे.